दीनानाथ मंगेशकर रुग्णालयावर devendra fadnavis हे बुलडोझर चालवणार का, असे प्रश्न अनेक जण विचारत आहे. तर तसं पाहिलं गेलं तर devendra fadnavis यांची प्रतिक्रिया सुरुवातीला अशीच होती की जे काय झालं तो प्रकार हा खूप असंवेदनशील होता, परंतु या प्रकरणामध्ये पूर्णपणे आपण रुग्णालयाला दोषी ठरवू शकत नाही. म्हणजे याचा अर्थ त्यांचं म्हणणं असं होतं की रुग्णालयाने जे केलं ते चुकीचंच केलं, ते खूपच असंवेदनशील होतं, परंतु या गोष्टीला जेवढं रुग्णालय जबाबदार आहे तेवढंच जबाबदार ते जी मृत्यू व्यक्ती होती, जी एक आई होणार होती ती व्यक्ती सुद्धा आहे, असंच त्यांचा बोलण्याचा अर्थ निघत आहे. आता devendra fadnavis यांचं हे विधान असं का असेल, तर यामागे एकच कारण आहे की दीनानाथ मंगेशकर, लता मंगेशकर, आशा भोसले, मंगेशकर कुटुंब हे हिंदुत्ववादी विचारांचे आहे, सावरकरवादी विचारसरणी मानणारे आहेत. devendra fadnavis आणि त्यांची विचारसरणी एकच आहे, त्यामुळे devendra fadnavis यांनी त्यांच्यावर काहीही मोठी कारवाई करण्यास टाळाटाळ केली आहे. जर या रुग्णालयांचं मालकाचं नाव मंगेशकर ऐवजी देशमुख असतं, पाटील असतं, कोणी अब्दुल असतं किंवा इतर अजून वेगळं नाव काय असतं, फुले वगैरे, तर devendra fadnavis यांनी आत्तापर्यंत या रुग्णालयावर कडक कारवाई केली असती, त्यांना नोटिसा पाठवल्या असत्या. त्याचबरोबर हे जे रुग्णालय आहे, जे ट्रस्टी आहे, हे ती ट्रस्टच बरखास्त करून तिथे एक नवीन सरकारच्या नियंत्रणाखाली एक ट्रस्ट निर्माण केली असती आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली सरकारनी हे रुग्णालय चालवायलाही घेतलं असतं. परंतु devendra fadnavis आणि मंगेशकर कुटुंबीय यांची विचारसरणी एक आहे आणि ते एकाच समाजातनं येतात, त्याचमुळे ते मंगेशकर रुग्णालयावर कारवाई करण्यास टाळाटाळ करत आहे, अशी चर्चा सोशल मीडियावर चालू आहे. devendra fadnavis यांचा पॅटर्न सिंपल आहे. कुणी काही चुकीचं काम केलं तर ते पहिले पाहतात की बाबा हा व्यक्ती आपला आहे की विरोधकांचा आहे की तो न्यूट्रल आहे. जर तो आपला असेल तर त्याला ते पाठीशी घालतात. यापूर्वीही तुम्ही पाहिलं असेल तर छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांच्या इतिहासाची बदनामी करणारे जे कोरटकर आहेत, त्यानंतर सोलापूरकर आहे, यांनाही याच फडणवीसनी पाठीशी घातलं, कारण तो त्यांचा माणूस होता, त्यांच्या विचारातला माणूस होता, त्यांच्या समाजाचा माणूस होता. त्यानंतर खूप दबाव आल्यावर कुठंतरी कोरटकर याला त्यांनी अटक केली. त्यानंतर जर आता तुम्ही मंगेशकर पाहिलं तर मंगेशकर रुग्णालयांनी एवढा लज्जास्पद प्रकार केला आहे की माणुसकीला काळीमा फासणारा हा प्रकार आहे. त्या रुग्णालयावर किती कठोर कारवाई व्हायला पाहिजे होती, परंतु फक्त यांचे हित संबंध असल्यामुळे त्या रुग्णालयाला अजूनही हे पाठीशी घालत आहेत. त्यामुळे मी एवढंच सांगेल, कुणाला काही चुकीचं काम करायचं असतील महाराष्ट्रामध्ये तर ते बिंदास करा, पण त्यापूर्वी तुम्ही devendra fadnavis यांचे निकटवर्ती व्हा, त्यानंतर ते करा, म्हणजे ते फडणवीस साहेबच तुम्हाला पाठीशी घालतील. आणि दुसरीकडे devendra fadnavis यांच्या विरोधातील लोक असतील तर त्यांनी जपून राहावा. तुम्ही काही चुकीचं केलं चुकून सुद्धा तरी चुकीला माफी नाही आणि तुम्हाला जाम ठोकलं जाईल, जाम तुमच्यावर कायदेशीर पद्धतीने कारवाई केली जाईल. जसं की कुणाल कामरा यांनी फक्त एक कविता रचली होती devendra fadnavis यांच्या सरकारमधील जे उपमुख्यमंत्री होते एकनाथ शिंदे यांच्यावर गद्दार वगैरे, त्याच्या जो स्टुडिओ होता जो तो भाड्याने हॉटेलमध्ये त्यांनी बनवलेला होता तो स्टुडिओच तोडला, त्या स्टुडिओला पण नोटीस दिल्या, ती बिल्डिंगही पाडली. असा हा प्रकार आहे devendra fadnavis यांचा. त्यामुळे devendra fadnavis मंगेशकर रुग्णालयावर बुलडोझर तर अजिबात फिरवणार नाही. या उलट मंगेशकर रुग्णालयाला अजून कुठेतरी मोफतमध्ये जागा भेटत आहे का पुण्यामध्ये किंवा इतर मोठ्या शहरामध्ये हे ते शोधतील आणि तिकडं पण मंगेशकर कुटुंबियांना दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल बांधायला जागा देतील आणि म्हणतील इथं पण आता लोकांना असंच लुटा. काय वाटतंय तुम्हाला ह्या सगळ्या प्रकरणाबद्दल व devendra fadnavis यांची दीनानाथ मंगेशकर रुग्णालयामध्ये जो प्रकार घडला त्याबद्दल त्यांची भूमिकेबद्दल कमेंट करा कमेंट बॉक्समध्ये.